पंचायत समिती प्रशासन व ग्रामपंचायत स्तरावरील मौजे बदापूर ते साताळकर बाबा यांच्या वस्तीच्या बाजूने माजी मंत्री शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या वस्तीच्या लगत पुढे निमगाव मढ या रस्त्याला जुडणारा हा जो रस्ता आहे, गेल्या पंचेचाळीस वर्षापासून प्रलंबित असल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सर्व नागरिकांना येण्या जाण्यासाठी, शेतकरी उत्पादकांना, शेतकऱ्यांना, शालेय विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना, वयोवृद्ध यांना देखील जाण्या येण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तरी याची सखोल चौकशी करून पंचायत समिती प्रशासन, जिल्हा परिषद यांच्यामार्फत शासन प्रशासन लोकप्रतिनिधी यांनी तात्काळपणे दखल घेऊन या खड्ड्यामध्ये खचून गेलेल्या रस्त्याची तात्काळपणे दखल घेऊन, अन्यथा या परिसरातील सर्व रहिवासी शेतकरी वर्ग आपला शेतीमाल मार्केटमध्ये येण्या जाण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतो, म्हणून लोकशाही मार्गाने बेमुदत आमरण उपोषण करणार आहेत. याची तात्काळपणे नोंद घ्यावी असे पत्र जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक आणि पंचायत समिती येवला व संबंधित ठिकाणी पाठविण्यात आले आहे.